आताचं गार्डन एक नंबर आहे. पहिल्या गार्डन पेक्षा आता एकदम सुपरिक एक नंबर गार्डन झालेलं आहे. आणि
जे दादा बोलता तेच करून दाखवतात.
आल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटतंय. पूर्वी या ठिकाणी आल्यानंतर सगळीकडे धुळीचं साम्राज्य असायचं.
शहरातील ग्रामीण भागातील नागरिक अतिशय या ठिकाणी आनंदी आहेत की एक आरामाची जागा, विश्रामाची जागा त्यांना या ठिकाणी मिळाली. सकाळी
त्यांचं जे उद्घाटन आज झालेलं आहे ते अप्रतिम आहे.
चाळीसगाव शहरात झालेलं आहे सुवर्णाताई गार्डन खरोखर अतिशय सुंदर झालेलं आहे. म्हणजे चाळीसगाव नगरीमध्ये अगदी मोलाचं वरदान आपण जे म्हणू शकतो ते या ठिकाणी झालेलं आहे. गार्डन मध्ये आल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटतंय. पूर्वी या ठिकाणी आल्यानंतर सगळीकडे धुळीचं साम्राज्य असायचं की म्हणजे मुलं म्हणायचे की मॅडम तुम्ही इथं खेळण्यासाठी आणले की धुळीत भिजण्यासाठी आणले, पण आज सगळीकडे बघितल्यानंतर अगदी प्रसन्न वाटतंय. सगळीकडे अगदी स्वच्छता, त्यातल्या त्यात या मुलांसाठी स्केटिंगचं गार्डन या ठिकाणी स्केटिंगसाठी ग्राउंड दादांनी उपलब्ध करून दिल्यामुळे खरोखर छान वाटतंय मुलांसाठी. म्हणजे जे शहरात लोक पैसे देऊन जातात ते आता आपल्याला अगदी फ्रीमध्ये या ठिकाणी मिळणार आहे, म्हणून खरोखर खूप आनंद होतोय.
आताचं गार्डन एक नंबर आहे. पहिल्या गार्डन पेक्षा आता एकदम सुपरिक एक नंबर गार्डन झालेलं आहे आणि मुलांना एकदम व्यवस्थित झालेलं आहे. सगळे मुलं व्यवस्थित खेळू शकतात, सगळं आरामाने कामकाज आहे.
मंगेश दादाने जे केलेलं आहे चांगलं केलेलं आहे, इतका भारी केलेलं आहे. जे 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 दादा बोलता तेच करून दाखवतात ते. आणि चाळीसगावची सुधारणा इतकी भारी केलेली आहे त्यांनी, तर त्यांची अपेक्षा आहे अजून करू बा.
मंगेश दादांच्या संकल्पनेतून चाळीसगाव शहरासाठी जे उद्यान तयार करण्यात आले आहे हे न भूतो न भविष्यते अशी संकल्पना मंगेश दादांच्या डोक्यात होती आणि त्यानुसार त्यांनी गार्डनच काय पण शहराचा विकास आणि कायापालट करण्याचे ठरवले आहे आणि त्या दृष्टीने प्रत्येक वाटचाल त्यांची फलदायी आहे, यशदायी आहे. त्यांना प्रत्येक काम हातात घेतलेलं काम कशा पद्धतीने पूर्ण करायचं याचा ते नेहमी पाठपुरावा करतात आणि पाठपुरावा करून ते पूर्णत्वात नेण्यासाठी अथक परिश्रम घेतात. म्हणजे असा आमदार होणे नाही.
आदरणीय आमदार मंगेश दादा यांना किती मोठी दूरदृष्टी आहे हे या गार्डनकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं. हे गार्डन असं होईल असं कधीही स्वप्नातसुद्धा आम्हाला वाटलं नव्हतं. नेहमी या गार्डनमध्ये आम्ही वॉकिंग करायला यायचो, पण इथलं जे काही रूप आहे ते एवढं पालटून गेलेलं आहे की असं विलोभनीय रूप पहिल्यांदाच पाहायला मिळालेलं आहे. हे एक प्रकारचं पर्यटन स्थळच बनलेलं आहे. इतकं सुंदर असं हे देखणं रूप हे मंगेशदादांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झालेलं आहे. चाळीसगावकर कायमस्वरूपी त्यांच्या स्मरणामध्ये हा बदल नेहमीच राहील.
असेच त्यांचे सुंदर सुंदर कामं या चाळीसगावला खूप मोठं करतील, चाळीसगावच्या लौकिकात मोठा भर पडेल अशी वास्तू झालेली आहे. सर्व चाळीसगावकरांनी या वास्तूची देखरेख चांगली ठेवावी आणि हे जे काही त्यांचं जे स्वप्न आहे सुंदर देखणं आणि चाळीसगाव बदलतं आहे हे पूर्ण करण्यासाठी त्यांनी हा जो काही उपक्रम घेतलेला आहे त्याला चाळीसगावकरांची नक्कीच साथ लाभेल. सुंदर अशी वास्तू कायमस्वरूपी सुंदर राहील आणि चाळीसगावकर नेहमीच मंगेशदादांच्या पाठीशी राहतील अशी मला नक्कीच खात्री वाटते.
चाळीसगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनातून सुवर्ण स्मृती उद्यानाचा जो देखावा यांनी निर्माण केला आहे तो खूप चांगल्या प्रकारे केला आहे. दादांच्या संकल्पनाने जो चाळीसगाव वासियांना जे चांगलं भव्य दिव्य असं चांगलं बघायला मिळतंय, त्यासाठी दादांचे खूप खूप धन्यवाद. दादा असंच काम करत राहो आणि आम्हाला नवीन संकल्पना मिळत राहो.
हे गार्डन जे तयार झालं आहे अतिशय सुंदर गार्डन आहे. मोठ्या शहरांमध्ये जसे असतं त्याप्रमाणे चाळीसगाव शहरामध्ये गार्डनची निर्मिती झाली आहे. फक्त एकच विनंती आहे की या गार्डनचं मेंटेनन्स चांगलं राखलं गेलं पाहिजे, स्वच्छता राहिली पाहिजे, म्हणजे त्याचा उपभोग हा नागरिकांना कायमस्वरूपी घेता येईल.
हा गार्डन अतिशय उत्तम आहे, सर्व व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे आणि लहान मुलांची सोय आहे, सर्व मोठ्यांची आहे. आम्हाला योगासाठी व्यवस्थित उत्तम केलेलं आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. फक्त चालताना, हो, फक्त चालताना वॉकिंगसाठी खालची जी जागा आहे ना ती व्यवस्थित केलेली आहे, अजून ती व्यवस्थित व्हावी एवढीच अपेक्षा आहे.
जुनं जे गार्डन होतं सुवर्णाताई गार्डन, त्याच्यापेक्षा हे गार्डन भव्य दिव्य असं झालेलं आहे. त्यावेळी बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी येत होत्या, मुलांना पुरेशी जागा नव्हती, खेळण्याचं साहित्य नव्हतं, बाग बगीचा नव्हता आणि आज स्वच्छता खूप होती. आता इतकं सुंदर झालेलं आहे की एकदम मस्त झालेलं आहे.
भूतना भविष्यात असा हा तालुक्याने कधी न पाहिलेला विकास आणि आज त्या माध्यमातून सुवर्ण स्मृती उद्यान जो 10 कोटीचं या ठिकाणी काम त्या ठिकाणी दादांनी मंजूर केलं आणि आपण बघतच आहोत की या ठिकाणी सगळे नागरिक शहरातील ग्रामीण भागातील नागरिक अतिशय या ठिकाणी आनंदी आहेत की एक आरामाची जागा, विश्रामाची जागा त्यांना या ठिकाणी मिळाली. सकाळी मॉर्निंग वॉक करण्यासाठी आणि विश्राम आराम करण्यासाठी, थंडगार हवेचा या ठिकाणी आनंद घेण्यासाठी दादांनी अतिशय सर्व नागरिकांची भावना लक्षात घेऊन आज अतिशय भव्य दिव्य असं गार्डन दादांनी या ठिकाणी उभं केलं. खरंच आम्ही सर्व चाळीसगाव वासीय दादांच्या या ठिकाणी आभारी आहोत.
केलेला आहे. उद्यान व इतर ज्या सुविधा त्या अतिशय चांगल्या प्रकारे केलेल्या आहे, त्यासाठी दादांचे आभार.
माननीय माननीय दादांनी जे उत्कृष्ट काम बनवलं आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. याच्यात व्यायामच्याही गोष्टी आहे, खेळण्याच्याही गोष्टी आहे, बुद्धीचाही वापर करता येतं, एकमेका भेटता येतं आणि लहान मुलांना तर फार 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 चांगलं आहे. त्याच्याबद्दल त्यांचं जितकं कौतुक करावं तितके शब्द अपूर्ण पडतील. फार चांगल्या पद्धतीने गार्डन बनवलेलं आहे. याच्यावर बी त्यांनी व्यवस्थित केलं, मेंटेनन्स जर ठेवलं कायमस्वरूपी तर सर्व पब्लिक त्यांचं नाव घेणं कधीही विसरणार नाही.
त्यांच्या बाबतीत चाळीसगाव तर फार नाव घेतच आहे, पण गार्डनच्या बाबतीत त्यांनी एकमेव असा चाळीसगावकरांचं दिलेलं आहे आणि त्याचं जे उद्घाटन आज झालेलं आहे ते अप्रतिम आहे आणि एकदम छानपैकी आहे. आणि रविवारचा दिवस असल्यामुळे संपूर्ण लहान मोठे सर्व विद्यार्थी, मुलं, लहान मोठे, वयस्कर सर्वांनी हा लाभ उचलला आहे आणि सर्वांच्या प्रतिक्रिया इतक्या छान आहे, कोणी नाव ठेवायला सुद्धा जागा नाही अशा पद्धतीने. आणि सेंटर प्लेसवर असल्यामुळे फार एकदम उत्तम बनवलेलं आहे. पूर्वीच्या गार्डन आताच्या गार्डन जमीन आसमानचा फरक झालेला आहे. एवढी खेळणी नव्हती, एवढं व्यवस्था नव्हती, त्या पद्धतीने फार चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्यांचं फार फार आम्ही आभारी आहोत.